हाय फ्रेंड्स, कसं आहे तुम्ही? Welcome back to my YouTube channel. आणि तुम्ही कसं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज मी बनवणार आहे कांद्याची चटणी आणि चपाती. चला तर आपण बनवूया कांद्याची चटणी आणि चपाती. आपण आता याला म्हणजे मी आता याला 10-15 मिनटं याच्या खाली ठेवते. डो बनवला त्याला. आणि आता आपण ऑनियन कट करून घेऊ. आता आपण पटकन मी आता कांदा कापून घेतलेला आहे. आता मी कांद्याची चटणी म्हणजे आता बनवते. सोलून घेऊया. लसूणसुद्धा सोलून झालेला आहे. आणि आता आपण याला कुटूया, मॅश करूया आपण त्याला. तर मॅश करून याला झालेला आहे. आपली कांद्याची चटणी पण तयार झालेली आहे. आणि आता आपण बनवणार चपात्या. आपण मगाशी पीठ ठेवलेला तो आता रेडी झालेला आहे लाटायला. तर आता मी चपात्या लाटत आहे. आता आपण टाकू याच्यामध्ये आणि थोडासा टाकूया हिंग. आता आपण याच्यामध्ये टाकूया कांदा. तर इथे आपली आता कांद्याची चटणी तयार आहे आणि आता फक्त चपात्या राहिल्यात. तर माझं सगळं काम झालेलं आहे. भांडी वगैरे घासून टाकलेली आहेत मी आणि किचन वगैरे पुसलेलं आहे आणि चटणीसुद्धा झालेली आहे आणि चपात्यासुद्धा झालेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते की कसं झालं आहे सर्व. तर मी इथे टेस्ट करत आहे कसं बनवलं आहे मी. मला एवढी खास काही वाटली नाही, 50-50. आता हे पापड्यासारखे चपात्या झाल्यात. ते माझा मोठा भाऊ टेस्ट करत आहे मी कसं बनवले ते. कशी आहे?
चांगले झाले.
चांगले झाले.
बाबा टेस्ट करत आहेत मी बनवलेलं जेवण. कसं झालंय?
एकदम बेस्ट.
मम्मीने पण केलं. मम्मी, तुला आवडला?
मस्त.
Thank you.
पहिल्यांदा भाजी बनवली.
मामीच आलेले आहेत, त्यांचा मुलगा, ती मुलगी घालवायला चालले आता आम्ही.
पप्पा.
पप्पा खाली. चिन्नू.
पप्पा खाली. आई गाडी.
खाली.
गाडी कुठे आहे?
बाय रे.
बाईला. बाईला बाईला.
आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.